अशी खमंग आणि खुसखुशीत अळूवडी बनवायची आहे. एकदम सोपी ट्रिक वापरून मी सांगणार आहे. चला तर ही रेसिपी आपण बघूया. इथे मी आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर थोडंसं आलं घेतलेलं आहे. सहा ते सात इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, मूठभर कोथिंबीर घेतली आहे, थोडंसं हळद टाकलेली आहे, तीन चमचे मी इथे आगळ घेतलेला आहे, पाव चमचा जिरं घातलेलं आहे आणि थोडेसे एक ते दोन चमचे मी इथे पाणी घालून दरदरीत वाटण वाटून घेतलेले आहे. इथे माझ्याकडे चार अळूची पानं आहेत, वडीची अळूची पानं आहेत. हे आता व्यवस्थित आपण कापून घ्यायचे आहे. जरासं जाडसरच मी इथे कापून घेत आहे. तुम्हाला हवं असल्यास एकदम बारीक पण तुम्ही चिरून घेऊ शकता, पण इथे मी जाडसरच घेतलेले आहे. नंतर मी ही पानं थोडीशी शिजवून घेणार आहे, म्हणून मी इथे जाडसर कापलेली आहे. आता व्यवस्थित कापून झालेले आहे. इथे मी एका टोपामध्ये पाव वाटी पाणी घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता जे वाटण आपण वाटून घेतलेलं होतं हिरवं ते घातलेलं आहे. याला चांगलीशी अशी उकळ फुटायला देणार आहे. उकळ फुटल्यानंतर आपण त्यामध्ये जी अळूची पानं कापलेली होती जाडसर ती घालायची आहे. हे बघा, ही सगळी पानं मी घातलेली आहेत. व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे. आता जरा भाजी थोडीशी नरम व्हायला द्यायला लागेल. ही भाजी आता नरम झाली आहे. आता त्यामध्ये मी बेसन घालून घेत आहे. इथे मी दोन वाटे बेसन घातलेलं आहे. आता मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. जोपर्यंत घट्टसर असं पिठाचा गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला मंद आचेवर ढवळून घ्यावा लागेल. हे बघा, व्यवस्थित आता गोळा जवळजवळ घट्ट होत आलेला आहे. थोडंसं बारीक गॅस करून अगदी मंद आचेवर एक मिनिटासाठी वाफायला ठेवायचं आहे झाकण लावून. त्यानंतर गॅस बंद करून आपण हा पिठाचा गोळा एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि असं गोळा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. थोडंसं गरमच आहे. गोळा व्यवस्थित मळून झालेला आहे. आता आता त्याच ताटाला मी तेल लावून घेतलेला आहे. गोळा मी हाताने जरासा प्रेस करून घेत आहे. थोडंसं जाडसर असं मी थापून घेणार आहे. हे बघा, असं थापून घेतलं आहे. व्यवस्थित थापून झाल्यानंतर थोडासा आकार देण्यासाठी थोडासा चाकूच्या साहाय्याने थोडा आकार देत आहे. हे बघा, आता त्यामध्ये एक एक आपण पीस काढायचा आहे आणि हाताने त्याला शेप द्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही गोल शेप सुद्धा देऊ शकता. चौकोनीसारखा शेप मी तयार केलेला आहे. एक ते दोन पीस मी असे गोल पण केलेले आहे.
आता तेल तापवायला ठेवायचं आहे. हे बघा, शेप व्यवस्थित आलेला आहे. तेल तापवायला ठेवायचं आहे आणि तेल तापवल्यानंतर पहिल्यांदा मी दोन पीस घालून बघितलेले आहेत. एकदम खरपूस भाजून झाल्यानंतर आता तेल आपलं तापलेलं असेल, आपल्याला इतर वड्याही त्यामध्ये घालून खरपूस भाजून घ्यायचे आहेत. ज्यावेळेला आपल्याला अळूवड्या खायची इच्छा होतात पण त्याची प्रोसिजर खूप मोठी असल्यामुळे आपण जराशी ती टाळतोच, पण झटपट जर तुम्हाला अळूवडी करायची असतील तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. एकदम परफेक्ट तशीच्या तशी टेस्ट लागते, क्रिस्पी पण होतात आणि वाफवण्याचा त्रासही वाचतो. आता आपल्या क्रिस्पी अळूवड्या तयार झालेल्या आहेत. आणि हो, जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.